माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदणीकृत कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियास वारसाला दोन लाख रुपये मिळतात. या संधीचा फायदा घेऊन एका व्यक्तीने पत्नी मयत झाल्याचे तर चार महिलांनी पती मरण पावल्याचे बनावट मृत्यूपत्र काढून मदतीसाठी अर्ज केला. त्यातील तिघांनाही पैसे मिळाले, पण त्यांची बिंग फुटले आणि त्या पाच जणांविरोधात सोलापुरातील फौजदारवाडी पोलीस ठाण्यामध्ये शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. नोंदणीकृत बांधकाम कामगारास संसारोपयोगी साहित्य मिळते, त्यांच्या मुलांचं शिष्यवृत्ती, शिक्षणासाठी अर्थसहाय्य, कामगारास अपंगत्व आल्यास आर्थिक मदत, तसेच नैसर्गिक किंवा अपघाती मृत्यू झाल्यास वारसांना आर्थिक मदत असे लाभ मिळतात. अनेकांनी एजंटच्या माध्यमातून बनावट कागदपत्रांद्वारे नोंदणी केली. त्यावर काही संघटनांनी आक्षेप घेत चौकशीची मागणी देखील केली आहे. मागील वर्षभरात बांधकाम कामगारांमध्ये अचानक मोठी वाढ झाल्याचे चित्र आहे. एजंटना काही रक्कम दिल्यास बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्यात सर्व लाभ मिळेपर्यंत सर्व काम तेच करतात अशी स्थिती असून त्यातूनच या पाच जणांनी बनावट मृत्यूपत्र देऊन फसवणूक केल्याचा पोलिसांना संशय आहे व या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.